आतापर्यंत तुम्ही पुरुषांचे वादविवाद पाहिले असतील. बियाणांसाठी पुरुषांचे वाद भांडण नेहमीच चर्चेत असतात. पण अकोट येथील शेतकरी महिलांचा वाद समोर आला आहे, तेही कापसाच्या बियाणांसाठी. त्यांनी चक्क पदर खेचून थेट तुंबळ हाणामारी देखील केली. अकोला जिल्ह्यातील अकोट येथे ओलीत आहे, त्यामुळे मान्सूनपूर्व हंगामात कापूस लागवड केली जाते. विशिष्ट कंपनीचे बियाणे मिळावे म्हणून यंदा पुरुष शेतकऱ्यांबरोबर महिला देखील अग्रेसर होत्या. महिलांची देखील बियाणांच्या दुकानांवर रांग होती, पण रांगेत मागे पुढे करण्याचा वाद समोर आला आणि मग काय, पदर खोचून महिलांमध्ये आपसात तुंबळ भांडण रंगले. अखेर पुरुषांना हे भांडण सोडवावे लागले. या हंगामात बी बियाणे विक्रीला सुरुवात झाली आहे. बी बियाणे खरेदीसाठी शेतकऱ्यांची लगबग सुरू आहे. अकोल्यातल्या अनेक कृषी केंद्रांवर कापसाच्या बियाणे खरेदीसाठी शेतकऱ्यांच्या रांगा लागल्यात. तासाभरापासून बियाणे खरेदीसाठी शेतकऱ्यांना रांगेत उभे राहावे लागते. मात्र नंबर लागल्यानंतर शेतकऱ्यांच्या हाती केवळ 2 पॅकेटच बियाणांचे मिळते आहे. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये प्रचंड रोष आहे. याकडे कृषी विभागाचे दुर्लक्ष असून बियाणांचा मोठा काळाबाजार जिल्ह्यात असल्याचे चित्र आहे. पुरुष शेतकऱ्यांच्या खांद्याला खांदा लावून बियाणे मिळण्यासाठी बाई पण भारी देवा हेच काय ते मातृशक्ती सांगत असावी.